महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व सर्व महापुरुषांना माझा क्रांतिकारक जय भीम. आज तांबस पंचशील नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने सर्व भीम बांधवांना माझा क्रांतिकारक जय भीम. निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरू नको कुणाच्या बापाला, तू भीमाचा वाघ आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे किती मोठ्या उंचीवरचे व्यक्तिमत्व आहे. या देशामध्ये जेवढे अर्थतज्ञ आहेत त्या अर्थतज्ञांना एका अर्थतज्ञाचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. तो अर्थतज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये जेवढे कृषी तज्ञ आहेत त्या कृषी तज्ञांना एका शेतीचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. तो कृषी तज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये जेवढे कृषी तज्ञ आहेत त्या कृषी तज्ञांना शेतीच्या पॉलिसीचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. तो कृषी तज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये जेवढे धर्मपंडित आहेत त्या धर्मपंडितांनी जेवढे धर्मग्रंथ वाचले नाही तो धर्मपंडित वाचले नाही, अगदी कुराण, बायबल, गीता पासून ते गुरुग्रंथ साहिब पर्यंतचे जेवढे ग्रंथ ज्यांनी वाचले व चालले तो धर्मपंडित म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढेच नव्हे तर आपल्या देशामध्ये 6500 जाती आहेत, पण त्या जातीमध्ये 6500 जाती आहेत, त्यामध्ये 6500 जाती आहेत, अनेक प्रकारच्या पोटजाती सुद्धा आहेत. पण मराठा बांधवाला मराठ्याचा, धनगर बांधवाला धनगराचा आणि मातंगाला मातंगाचा जेवढा अभ्यास असेल तेवढ्या जातींचा बारकाईने अभ्यास करणारा माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने यादी जाहीर केली तेव्हा त्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर सिद्धार्थ गौतम बुद्ध, दुसऱ्या क्रमांकावर वर्धमान महावीर, तिसऱ्या क्रमांकावर चक्रवर्ती सम्राट अशोक आणि चौथ्या क्रमांकावर नाव होतं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढंच नव्हे तर या जग घडवणाऱ्याचं नाव देखील ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने ते यादीमध्ये यावं असं ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला वाटलं. जाता जाता एवढंच बोलते, भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. बाबासाहेबांची कृपा झाली, बाबासाहेबांची कृपा झाली, आता पाणी उरलं माठात. एका बोटानं 14 तळ्याचं पाणी स्पर्शून व्यसन तोडलं जातीचं. एका बोटानं 14 तळ्याचं पाणी स्पर्शून व्यसन तोडलं जातीचं. पावाचं 2 तुकडं खाऊन सोनं केलं एका एका रातीचं, सोनं केलं एका एका रातीचं. मातीचं मांग फेडून झालं, आई रमाईसाठी रडून झालं. मातीचं मांग फेडून झालं, आई रमाईसाठी रडून झालं. घडलं नव्हतं ते हजारोंपासून घडलं होतं. आकाशाशी भरारी घेतली त्या पंखांनी, आकाशाशी भरारी घेतली त्या पंखांनी, ते पाखरू कधीच उडलं नव्हतं, कधीच उडलं नव्हतं. म्हणून तर बोलते, भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. बाबासाहेबांची कृपा झाली ना आज फिरतोय आपण सुटा बुट्टात.
क्या बात है.